नमस्कार, जय रविदास. आज आम्ही माननीय मोहन पवार साहेब यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. माननीय मोहन पवार साहेबांना एक पंधरा दिवसापूर्वी लोकमत समूहातर्फे जे नाशिकमधील दिग्गज जे उद्योजक आहेत, यापैकी फक्त चारच उद्योजकांना हाँगकाँग या ठिकाणी उद्योग पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर आम्ही माननीय मोहन पवार साहेबांच्या निवासस्थानी साहेबांचा सत्कार करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर चर्मकार समाजात मोजकेच उद्योजक आहेत आणि त्यात त्यामधून माननीय मोहन पवार साहेब हे अ, अग्रस्थानी असतात आणि आहेतच. म्हणून आम्ही आज अ, माननीय मोहन पवार साहेबांना त्यांना जो पुरस्कार मिळाला आहे, त्या पुरस्कारा मिळाल्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर मी माननीय रविराजजी कासवे, त्याचबरोबर रामेश्वरजी सूर्यवंशी, आम्ही माननीय पवार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत.
तर आपला समाजाचा सत्कार म्हणजे घरातला सत्कार आहे. हे तू हे मुलगा काढून फोटो घे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप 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 अभिनंदन साहेब.
समाजाच्या लोकांचा, समाजाच्या लोकांनी सत्कार.
हाय असं म्हणूया, कारण की माननीय पवार साहेब जे आहेत, पवार साहेब समाजाचा कुठलाही कार्यक्रम असो, ते उद्योजक तर आहेतच, परंतु एक दुसरी बाजू पवार साहेबांची असे आहे की समाजाचा कुठलाही कार्यक्रम असो, मग ते रविदास सत्यशोधक प्रबोधिनीच्या माध्यमातून असो, नाशिकमधील ज्या ज्या विविध संघटना आहेत, जे जे विविध जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमांमध्ये हिरिरीने सहभाग घेण्याचं काम माननीय पवार साहेब हे मोठ्या म्हणजे हिमतीने म्हणा आणि स्वयंस्फूर्तीने हे माननीय पवार साहेब प्रत्येक कार्यक्रमात हे सहभाग घेत असतात. आणि आता मागेच एक पंधरा फेब्रुवारी रोजी जो नाशिकमध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम झाला, हा मिरवणुकीचा कार्यक्रम अतिशय मोठा होता. आणि हे मोठं कशामुळे होतं की असे जे व्यक्तिमत्व असतात, या व्यक्तिमत्वांचं त्यामागे असलेलं योगदान तर असतंच, परंतु त्या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या ज्या सूचना असतात, त्या सूचना, मार्गदर्शन हे महत्त्वाचं आणि मोलाचं ठरतं. तर आज आपण जाणून घेऊया माननीय पवार साहेबांकडनं की तुम्हाला जो उद्योगरत्न पुरस्कार जो मिळालेला आहे त्याबद्दल आपण आपलं मनोगत आणि काय म्हणाल तुम्ही?
सर्वांना पहिले जय रविदास.
पुरस्कार हा जो मिळाला आहे, याच्यामध्ये रविदास समाजाचा किंवा सामाजिक संघटनेचा पण फार मोठा हातभार आहे. कारण अं, मी जो काही सत्तावीस वर्षापासून जो बिझनेस करतोय विविध क्षेत्रामध्ये, ज्यावेळेस मी बिझनेसमध्ये नवीन आलो, नवीन व्यवसाय सुरू केला, त्यावेळेस बऱ्यापैकी आपले समाज बांधव पण माझ्याबरोबर होते आणि संघटना कौशल्य हा हे जे मी माझ्या व्यवसायामध्ये वापरलं, हे सगळं येण्यासाठी जे मी प्रबोधिनीमार्फत काम केलं, जे रविदास समाजामार्फत काम केलं, हे करत असताना जे लोक माझ्यावर जुळत गेले, जी त्यातनं प्रेरणा मिळत गेली, याच्यातनं बाकीच्या गोष्टींना पण माझा कुठे ना कुठे माझ्या यशामध्ये यांचा पण एक हातभार आहे. आणि हा जो पुरस्कार मिळालेला आहे, हा पुरस्कार मी संत रविदास महाराजांच्या चरणी अर्पण करतो. जय रविदास.
खूपच मोठी गोष्ट या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी अ, सांगून दिलेली आहे की हा पुरस्कार गुरु रविदास महाराज चरणी मी अर्पण करतो, की मनाचा मोठेपणा, मनाचा दिलदारपणा जो आहे तो या ठिकाणी लागत असतो. आणि माननीय पवार साहेब नेहमीच समाजाच्या विविध जे काही कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांमध्ये साहेबांचा खरोखर यापुढेही सिंहाचा वाटा असेल आणि कालही होता, आजही आहे. अशा माननीय पवार साहेबांना जो काही उद्योगरत्न पुरस्कार मिळाला आहे, तर या पुरस्कारासाठी आम्ही माननीय रविराजजी कासवे, रामेश्वरजी सूर्यवंशी, मी Chandrakant Thakare आणि मोहन कोकाटे हे आम्ही माननीय पवार साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो, त्यांच्या निवासस्थानी आलो. तर संपूर्ण चर्मकार समाजातर्फे माननीय पवार साहेबांचं खूप खूप अभिनंदन. असेच यशाचे शिखर माननीय पवार साहेबांनी गाठत राहो आणि उद्योजक उद्योग जगतात जगतात जे काही मोठमोठे पुरस्कार असतील ते पुरस्कार माननीय पवार साहेबांना मिळो, हीच मी गुरुदास चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय रविदास.